माजलगाव धरणाविषयीची एक ताजी अपडेट आता समोर येत आहे. या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची काय परिस्थिती आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज तीन सप्टेंबर असून तीन सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून पाण्याची जी आवक येत होती ती आवक आता पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. गेल्या एक महिन्यापासून जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून माजलगाव धरणामध्ये पाचशे क्युसेसच्या वेगाने पाण्याचा विसर्ग केला जात होता, परंतु कालपासून जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून येणारा पाण्याचा विसर्ग अत्यंत कमी झाला असून आजच्या ताज्या अपडेटनुसार जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून येणारे पाण्याची आवक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे, अशी अधिकृत माहिती धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. गेल्या दोन सप्टेंबरपासून जायकवाडीच्या धरणातून माजलगावच्या धरणामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात येत होता, मात्र आज तीन सप्टेंबरच्या सकाळच्या ताज्या अपडेटनुसार जायकवाडीच्या ज्या उजव्या कालव्यातून पाण्याचा विसर्ग चालू होता तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे माजलगाव धरणात सर्वाधिक पाण्याचा विसर्ग जो कुठून होत होता तर तो फक्त जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून होत होता. त्यामुळे धरणाची टक्केवारी देखील वाढत होती, परंतु ह्या उजव्या कालव्याचा पाण्याचा जो विसर्ग आहे तो बंद करण्यात आलेला आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.